वक्फ कायद्याविरोधात मुस्लिम समाजातर्फे काळ्या फिती लावून निषेध. धुळे प्रतिनिधी Gokul Deore. All India Personal Muslim Law बोर्डाचं आव्हानानं वक्फ दुरुस्ती कायदा दोन हजार पंचवीस विरुद्ध धुळे शहरात मुस्लिम समाजातर्फे जागोजागी निषेध आंदोलन करण्यात आले. वक्फ दुरुस्ती कायदा दोन हजार पंचवीस हा थेट धार्मिक स्वातंत्र्यावर गदा आणणारा कायदा असून सरकारनं त्वरित वक्फ दुरुस्ती कायदा रद्द करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. सरकार महागाई, बेरोजगारी, शिक्षण व सारखे महत्त्वाचे निगडीत विषयांवरती काम पाहिलं पाहिजे अशी भूमिका आंदोलनकर्ता यांची दिसून आली. All India Muslim Personal Law बोर्डातर्फे मौलाना उमरेन आणि मुफ्ती कासिम जिलानी यांनी शांततापूर्वक निषेध आंदोलन करण्याचं आवाहन केले होते. याला प्रतिसाद देऊन ऐंशी फुटी रोड, भंगार बाजार, वडजई रोड, मिल्लत नगर, मौलवीगंज, देवपूर भागासह शहरात विविध ठिकाणी सरकारविरुद्ध निषेध आंदोलन शांतीपूर्वक करण्यात आले. केंद्र सरकारनं नुकत्याच संपलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या शेवटी लोकसभा व राज्यसभेत वक्फ विधेयक मंजूर करून घेतल्यानं आज मुस्लिम समाजातर्फे काळ्या फिती लावून अकबर चौकातील पंचायती मशिदीजवळ निषेध करण्यात आला. केंद्र सरकारनं नुकत्याच संपलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या शेवटी लोकसभा व राज्यसभेत वक्फ विधेयक मंजूर करून घेतला असून राष्ट्रपतींच्या स्वाक्षरीनंतर त्याचं कायद्यात रूपांतर झालं आहे. दरम्यान या विधेयकाविरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल झाल्यानंतर त्यावरून सविस्तर सुनावणी सुरू झाली. या सुनावणी दरम्यान आज सर्वोच्च न्यायालयानं वक्फ कायद्यातील दोन कलमांच्या अंमलबजावणीबाबत केंद्र सरकारच्या विनंतीनुसार तात्पुरती स्थगिती आणण्याचे निर्देश न्यायालयानं दिलेले आहेत.
उलमा से, All India Muslim Personal Board के अराकीन से मशवरा करके कुछ तरतीब बनाई जाए. हम हमारे ऊपर ज़बरदस्ती थोपने की और नाफिज करने की कोशिश की गई. All India Muslim Personal Board की तरफ से इसके ख़िलाफ़ नाराज़गी का इजहार. जी. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. आज अठारह अप्रैल बरोज़ जुमा शहर धुलिया के तमाम मुसलमानों से दरख्वास्त की गई थी कि जुमा की नमाज़ के वक्त आते वक्त आप हज़रात अपने हाथों पर काली फीत बांध कर आएँ और नए वक्फ़ कानून के ख़िलाफ़ अपनी नाराज़गी का इजहार करें. अल्हम्दुलिल्लाह सुम्मा अल्हम्दुलिल्लाह पूरे शहर में तमाम मसाजिद में लोगों ने इसी तरह से अमल किया. खैर के साथ, अमन के साथ, आफ़ियत के साथ लोग मस्जिदों में आए और अपनी नाराज़गी का इजहार किया. फ़िलहाल चूँकि यही दरख्वास्त की गई थी, लोगों ने उस पर अमल किया, इसलिए हम तमाम लोगों का शुक्रिया अदा करते हैं और हमारे शहर के दीगर मज़हब वालों से भी अपील करते हैं कि हमारा आपस में कोई मामला नहीं, इसलिए ये एहतजाज किसी कौम के किसी मज़हब के ख़िलाफ़ नहीं है.
बाज़ लोग वरगला कर हमारे हिंदू भाइयों को बहका कर ये कोशिश कर रहे हैं कि माहौल ख़राब हो. इसलिए हमारे एहतजाज में नए कानून के ख़िलाफ़ हमारा मामला है, उसके ख़िलाफ़ हमारा एहतजाज और नाराज़गी है, उस पर हमने अमल किया है. आइंदा All India Muslim Personal Law Board की तरफ से जैसे भी जो तरतीब से हमें कहा जाएगा उसके लिए आप हज़रात को बुलाया जाएगा. आप हज़रात आगे आएँ और जो भी हमें करने के लिए कहा जाएगा उस वक्त हमें कदम उठाना रहेगा. अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू.
समाज माध्यमाद्वारे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची बदनामी, कठोर कारवाई करण्याची ॲडव्होकेट जगदीश सूर्यवंशी यांची मागणी. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. फेसबुकवर वेदकुमार व गणेश मोहन कराड या खात्याद्वारे चालवला जाणारा देवेंद्र फडणवीस या नावाच्या ग्रुपवर शिवसेना पक्ष शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे व त्यांच्या कुटुंबियांविरुद्ध बदनामी करणारे व उद्धव ठाकरे यांच्या फोटोची मॉर्फिंग करून भारत देशाची एकात्मता खंडित होईल, जातीय तेढ निर्माण होईल, प्रांतिक वाद निर्माण होईल अशा उद्देशानं भारतीय जनता पक्ष महाराष्ट्र राज्य ओबीसी मोर्चा सेक्रेटरी या पदाद्वारे चालवले जाणारे गणेश मोहन कराड व वेदकुमार नावाचे खाते चालवणाऱ्या विरुद्ध तात्काळ कायदेशीर कारवाई करण्याची मागणी धुळे जिल्हा शिव विधी व न्याय सेनेचे जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट पोलीस निरीक्षक सायबर सेल धुळे जिल्हा यांना लेखी फिर्यादद्वारे केली आहे. सायबर सेल धुळे जिल्ह्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक श्रीराम पवार साहेबांनी फिर्यादीची दखल घेऊन तात्काळ कारवाई करू असं आश्वासन शिवविधी व न्याय सेवेच्या पदाधिकाऱ्यांना दिले. यावेळी धुळे जिल्हा शिवविधी व न्याय सेवेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद गावडे, सरचिटणीस ॲडव्होकेट सनतकुमार पाटील, चिटणीस ॲडव्होकेट सतीश मुसळे, धुळे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट कैलास माळी, धुळे तालुका सचिव advocate Rahul Mali, advocate Sandeep Khairnar, advocate Yash Yewalekar यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते. यासाठी शिवसेना धुळे जिल्हा प्रमुख अतुल भाऊ सोनवणे, महानगर प्रमुख धीरज पाटील, विधानसभा संघटक ललित माळी, धुळे जिल्हा युवा सेना प्रमुख हरीश माळी यांचे सहकार्य लाभले.
आज धुळे जिल्हा शिवविधी न्याय सेनेतर्फे सायबर सेलला तक्रार देण्यात आलेली आहे. शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेब ठाकरे यांच्या विरुद्ध आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्या करणाऱ्यांविरुद्ध आज आम्ही तक्रार दिलेली आहे. मुळात भाजपाचा हा एक कुटील डाव आहे की ते चुकीच्या माध्यमातून अपसमज पसरविणारे तसेच जातीय आणि सामाजिक तेढ निर्माण करणाऱ्या अशा पोस्ट करून जनसमुदायामध्ये भारताची एकात्मता आणि एकात्मता खंड करण्याच्या हेतूने हे सर्व जातीय तेढ निर्माण करणारे आणि धार्मिक तेढ निर्माण करणारे या पोस्ट केल्या जात आहेत. यांच्यावर तात तातडीने कारवाई करावी, यांच्या विरुद्ध देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, अशा स्वरूपाची तक्रार आज आम्ही इथं धुळे जिल जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये दिलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सोनगीर ते दोंडाईचा व दोंडाईचा ते चिमठाणे रस्ता वाहतूक सोळा एप्रिलपासून पुढील आदेश येईपर्यंत राहणार बंद. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. जिल्ह्यातील सिंदखेडा तालुक्यातील सोनगीर दोंडाईचा टाकरखेडा हा रस्ता प्ररावा भाग किलोमीटर अठरा ऑब्लिक आठशे ऐंशी ते पंचावन्न ऑब्लिक सहाशे पन्नास सोनगीर ते दोंडाईचा रस्ता एकूण लांबी छत्तीस किलोमीटर या रस्त्याची करण्या करण्याचे सुधारणा काम आशियाई विकास बँकेच्या अर्थसहाय्यित योजनेअंतर्गत प्रगतीत आहे. त्यामुळे सोनगीर फाटा मार्ग दोंडाईचा शहादा धुळे नंदुरबार जाणारी अवजड वाहने नरडाणा सिंदखेडा दोंडाईचा या राज्यमार्गावरून तसेच दोंडाईचा मार्ग चिमठाणे सोनगीर येणारी अवजड वाहतूक दोंडाईचा शिंदखेडा नरडाणा मार्गे वळवण्याची मागणी केली आहे. तसेच छोटी वाहनं जसे की कार, जीप, ट्रॅक्टर, रिक्षा व परिवहन महामंडळ बस यांना पर्यायी रस्ता वळवण्याची आवश्यकता नाही याबाबत नमूद केलेलं आहे. त्यानुसार सोनगीर ते दोंडाईचा रस्त्यावरील अवजड वाहनांना पर्यायी मार्गाने वळवणे आवश्यक असल्यानं जितेंद्र पापळकर, जिल्हा दंडाधिकारी धुळे यांनी सोनगीर ते दोंडाईचा रस्त्यावरील अवजड वाहनांना पर्यायी मार्गाने वाहतूक वळवण्याबाबत आदेश निर्गमित केले. सोनगीर फाटा ते मार्ग दोंडाईचा शहादा नंदुरबार जाणारी अवजड वाहने व दोंडाईचा मार्ग चिमठाणे सोनगीरकडे येणारी अवजड वाहनं ही दोंडाईचा शिंदखेडा नरडाणा या पर्यायी मार्गाचा वापर करतील. हा आदेश सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस पासून पुढील आदेश येईपर्यंत लागू राहतील असं जिल्हा दंडाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी कळवलंय.